Welcome to channel. आणि ह्या व्हिडिओत एक 12वीची स्टोरी आहे माझी, ठीक आहे, ती सांगणार आहे तुम्हाला. आणि ती आज सांगणार आहे म्हणजे आज ती सर भेटले आहे, ठीक आहे. आणि त्या सरांनी मला त्यावेळी खूप म्हणजे इन्सल्ट केला होता, पण आज जे सर कसं बोलाल तर काय काय बोलाल तुम्हाला ह्या व्हिडिओत एंडपर्यंत करणार आहे. त्यामुळे काय तर त्याच्यावर बोलणार आहे. त्याच्यावर बोलणार म्हणजे विषय काय, वेळ आपण म्हणतोय की नाही, म्हणजे वेळ प्रत्येकाची येते किंवा संयम, तर त्याचं आज म्हणजे रिअल एक्झाम्पल आहे, ठीक आहे. तर स्टोरी आहे कुठली आमची 12वीची, ठीक आहे. तर 12वीत कसं मी होतो कॉलेजला आणि ते कॉलेज आमचं सकाळी असायचं, क्लास दुपारी असायचा, क्लास दुपारी असायचा आणि कॉलेजनंतर क्लास चालू व्हायच्या आधी, ठीक आहे, म्हणजे 4च्या आधी मध्ये गॅप असायचा, ठीक आहे. तिथं बसणार कुठं मग मी, तर म्हणजे 12वीला असताना रूमवर राहत नव्हतो, येऊन जाऊन करायचो, ठीक आहे. तर मला ते त्यावेळी राहायला नको वाटायचं बाहेर घर सोडून, त्यामुळे मी येऊन जाऊनच करायचो. आणि त्यावेळी दुपारी मग राहणार कुठं किंवा दुपारी त्या राहिलेल्या वेळेत अभ्यास कसा करणार, म्हणून एका ठिकाणी मी जायचो, ठीक आहे, अभ्यास करायला. पण मग थोड्या दिवसांनी काय झालं की म्हणजे ही लिडरशिप आहे का नाही, म्हणजे त्यावेळीपासूनच लिडरशिप आहे, स्वतःच त्या व्हिडिओतनं सगळं म्हणजे बाहेर निघालेलं आहे. जी म्हणजे आता पण मी बघतो कुठं कुठं लिडरशिप करतो का नाही, तर ती लिडरशिप म्हणजे 10वी 11वीपासूनच आहे, म्हणजे 11वी 12वीपासूनच आहे. असं नाही की UPSC करतो म्हणून बोलतोय, तर आधीपासूनच एक गुण आहे. आणि मग त्या लिडरशिपमुळेच मला काय झालं, मग त्या त्या लिडरशिपमुळे मी काय केलं होतं, म्हणजे माझ्याबरोबरचे जे मित्र आहेत त्या मित्रांच्या फायद्यासाठी का नाही, म्हणजे जे एक आमचं टीचर म्हणजे सर होतं, त्या सरांनी स्कीम सांगितली आणि मला माहीत होतं ह्या स्कीममध्ये म्हणजे पोरांचा लॉस आहे, फसवायची स्कीम आहे, हां ठीक आहे. म्हणजे एक वेगळ्या प्रकारचा ते क्लास म्हणजे हे करा सजेस्ट करायला की हा क्लास करा, हा क्लास करा, आणि तिची 10-15 हजार फी होती. आणि तर मी म्हणजे पोरांना समजावून सांगितलं की त्यावेळी म्हणजे 12वीत असताना की ह्या क्लासमध्ये कसा फायद्याचा नाही आहे, हां तर ते फायद्याचं नाही हे झालं हे सांगितलेलं मी. आणि ज्या सरांनी सांगितलेलं की नाही, तर त्या सरांना हे नंतर एका आमच्यातल्याच मित्रांनी सांगितलेलं की असं असं आहे आणि ह्यानंच सांगितलं आहे की क्लास फायद्याचा नाही आहे आणि त्यामुळं कुणी जॉईन केलेलं नाही. म्हणजे माझं त्यावेळी ऐकून कुणीच जॉईन केलेलं नव्हतं. आणि त्यामुळं ते सर आहेत की नाही, त्या सरांना नंतर कळलेलं ते की असं असं आहे, विश्वजितनंच हे सगळं सांगितलेलं त्यांना समजावून, आणि त्यामुळे कुणी जॉईन केलं नव्हतं. आणि ते खरं पण होतं बरं का, म्हणजे स्कॅम बी होता तो. आणि मी ते त्यावेळी सांगितलेलं आणि त्यामुळे ते सर माझ्या चिडलेलं, ठीक आहे. आणि ते सर त्यावेळी चिडलेलं आणि त्यानंतर मला का नाही म्हणजे जी दुपारची वेळ अभ्यासाची बसायची होती ती देणं म्हणजे अभ्यासाला बसायला देणं ते सरांच्या हातात होतं, ठीक आहे. म्हणजे सरांच्यामुळे ते बसायला मिळालं, पण सरांना हे कळलं, त्यामुळे काय सरांनी केलं तर त्यावेळी मला सरांनी ते अभ्यास वगैरे द्यायचं म्हणजे अभ्यासाला बंद केलं, ठीक आहे. नाही थोडा आपण सांगतो म्हणजे असा असा विषय झाला, ठीक आहे. त्यावेळी सरांनी ते मला अभ्यासाला म्हणजे वगैरे दिसायला बंद केलं. अजून मी स्टोरी सांगतो खरं खरं, म्हणजे 12वीला मी काय क्लासला होतो आणि क्लासला होतो आणि तिथं बसायला दुपारी वेळ मिळायचा, म्हणजे अभ्यासाला वेळ द्यायची. आणि त्या क्लास सर कधी ती स्कीम सांगाल की अशी अशी स्कीम आहे आणि म्हणजे हे क्लास आहे तो क्लास लावा सगळ्यांनी, आणि फी जवळ होती 15,000 होती. आणि मला मामा माहीत होतं की ह्या क्लासमध्ये काय नाही आहे स्कीम, म्हणजे स्कॅमच आहे ह्यो, फसवायचा स्कीम आहे. आणि मी सगळं पोरांनी समजावून सांगितलेलं, तर मला पैशाची किंमत म्हणजे त्यावेळेपासूनच माहीत आहे. आणि त्यामुळे मग ते हे सांगितलं आणि हे माझं ऐकून म्हणजे कुणी जॉईन केलं नव्हतं, एक दोघांनी केलं होतं फक्त. आणि त्यामुळे आणि हे सरांना म्हणजे आमच्यातल्याच एकानं का नाही सरांना नंतर सांगितलं की विश्वजितनं असं असं सगळ्यांना पोरांना सांगितलेलं की असा असा क्लास आहे आणि त्यामुळं कुणी लावलेला नव्हता. आणि त्यामुळे सर माझ्यावर चिडून का नाही सरांनी ते मला म्हणजे अभ्यासाला बसायला वगैरे द्यायचं सगळं बंद केलं होतं, ठीक आहे. आणि आणि बरंच तिने असं मला हे हे केलं होतं, म्हणजे आपण काय म्हणतो त्याला रॅगिंग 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 किंवा असं सरांचा असा एक 36चा आकडा नसतो का, तसं ते त्या म्हणजे त्या ज्यावेळी कळलं की त्यानंतर माझा आणि त्या सरांचा विषय झाला होता. ते सरांचा आणि माझंही म्हणजे एवढं असं जुळत नव्हतं. म्हणजे त्यानंतर म्हणजे 12वीनंतर बी आमचा काही विषय झाला नाही. आणि इवन म्हणजे त्या सरांचा बी स्पर्धा परीक्षा करायला आणि याला म्हणजे विरोधच होता. म्हणजे मी माझं त्यावेळीपासून ठरलेलं की स्पर्धा परीक्षा करायला, आणि त्यावेळी पण त्या सरांचा विरोध होता त्यावेळी. म्हणजे ती मला टोमणं बिमणं असं मारायची, स्पर्धा परीक्षा करणार असं तसं, ठीक आहे. आणि ती ती माझ्या मागं लागायची की इंजिनिअरिंग कर, हे कर, ते कर, ह्या कॉलेजला ॲडमिशन घे. पण मी काय म्हणजे मला माहिती होतं मला काय करायचं आहे आणि कसं कसं करायचं आहे, त्यामुळं त्यानुसार मी जायचो, ठीक आहे. आणि तो विषय झाला. मग त्यामुळं त्या सरांचं मी 12वीनंतर काय माझा आणि त्यांचा काय कॉन्टॅक्टच नाही, ठीक आहे. कारण मी काय इंजिनिअरिंगला घेतलं नाही, ज्यांना घ्यायचं होतं त्यांनी घेतलं, म्हणजे ते सरांचंच ऐकून, ठीक आहे. आणि तिने घेतलं आणि ते पण आता म्हणजे स्पर्धा परीक्षेकडे झालं, ठीक आहे. म्हणजे शेवटी आणि ह्यातलं म्हणजे आता बघत्याला मित्र आहेत त्यांना पण आता कळलं ते, ठीक आहे. तर विषय झाला. म्हणजे आज आता मी नाश्ता करून सकाळी निघालो, ठीक आहे. नाश्ता करून रंकाळून खाली निघालेलो आणि मी राईट साईडनं चाललो आणि ते सर आलं पुढनं लेफ्टनं, ठीक आहे. आणि मी लांबनंच बघितलेलं मी पुढनं कोण येते ते, तर मला माहिती होतं सर आले, ठीक आहे. मग मी उगाच ओळख कशाला काढावी किंवा असं असं आपलं आहे, त्यामुळे मी काही ओळख काढली नव्हती किंवा मी थांबलेलो नव्हतं. पण ते सर स्वतः आलं आणि पुढं थांबलं, ठीक आहे. सर स्वतः पुढं आलं आणि थांबलं. त्यांनी मला विचारलं की काय करतोयस, काय चाललंय, म्हणजे असं झालं. मग मी काय ओळखतच हो, मला माहिती होतं सर आले. मग मी सरना म्हटलं, सर तुम्ही होय, काय काय बरं आहे काय, ठीक आहे का सगळं, असं म्हणलो. सर म्हटलं मला ओळखतोय होय तू, म्हणजे मी आधीच त्यांना ओळख झालं, पण थोडं असं केलं की मी पहिल्यांदाच तुम्हाला बघतोय किंवा असं. मग सर विचारलं की काय करतोय, कसं करतोय, काय काय झालं, दिल्लीला कधी गेलतास, क्लासचं काय झालं, असं म्हणजे सगळं विचारायला. ते विचारलं मग त्यांना मला चहा वगैरे काय पिऊया का. तिने मला सांगितलं की ऑफिसवर ये भेटायला, जरा भेटून भेटून जा म्हणून. तर आणि त्यावेळी पण अशी विषय झाली की मला म्हणजे त्यावेळी सरांची गरज होती, ठीक आहे, म्हणजे अभ्यास करायला, का तर वेळ माझा असा दुपारी होता आणि त्यात करणार काय मी. आणि त्यावेळी खरं म्हणजे सरांनी मदत केली नव्हती, ठीक आहे. त्यावेळी मुद्दामीने मदत केली नाही. आणि मग त्यामुळं आता काय वाटतं, जे झालं ते चांगल्यासाठी झालं. त्यावेळी मदत नाही केली त्यामुळे मला 12वीला जरा टक्के कमी पडलं, ठीक आहे. म्हणजे फिजिक्स मॅथ्सला, फिजिक्स केमिस्ट्री मॅथ्स बायोला आहेच चांगलं, फक्त इंग्लिशला आणि ह्यालाच कमी आहेत. त्यामुळं वाटते की ते कमी पडलं ते बरं झालं. त्यामुळे मला ॲग्रीला ॲडमिशन मिळालं नाही किंवा इंजिनिअरिंगला मी घेतलं नाही आणि ते घेतलं बिटलं नाही, त्यामुळं आज मी कुठंतरी UPSCत जरा पुढं आहे, ठीक आहे. नाहीतर जर मी समजा इंजिनिअरिंग केलं असतं किंवा कुठेतरी BSc agri वगैरे केलं असतं तर मी जेवढं UPSCत म्हणजे पुढं प्रोग्रेस केली आहे तेवढं ती करता आली नसती, ठीक आहे का. त्यामुळे जे होते ते चांगल्यासाठी होते. त्यावेळी म्हणजे मी लिडरशिप केली, मग तो मला विरोध झाला, ते सरांना कळलं, त्यामुळे सरांनी मला मदत नाही केली, त्यामुळं मला अभ्यास जरा कमी झाला, अभ्यास कमी झाल्यामुळे थोडं मार्क कमी, त्यामुळं ॲडमिशन नाही मिळालं, त्यामुळं परत मी UPSCकडेच वळलो आणि हे ओके झालं. तर असा विषय आहे. त्यामुळे होते ते सांगण्यासाठीच होते. आणि मी म्हणजे यूट्यूबवर पण म्हणजे चॅनलवरच्या कम्युनिटी पोस्टमध्ये बी टाकले की काहीतरी जे ठरले तेव्हा ठाम राहा, थोड्या दिवसांना काय होईना तुमच्या मागे येतात सगळी. तर असं आहे. म्हणजे आता सर बी मागं आलं, हां, त्यामुळं असंच आहे, असंच आपलं सगळं ठाम असणार आहे. आणि जे ओरिजिनल आहे ते ओरिजिनल आहे, ते आज ना उद्या म्हणजे दिसतेच, ठीक आहे. तर हेच मला यातनं सांगायचं होतं ह्या चॅनलमधनं की म्हणजे असे सर बीर असतात सुरुवातीला सुरुवातीला म्हणजे विरोध विरोध करत असतात, पण ती नंतर येतातच मागं. नाही आलं तरी काय आपल्याला फरक पडत नाही. आज सर आला असतात किंवा नसतात तर मला काय फरकच पडत नव्हता ना, मी काय ते विचारच केला नव्हता. आणि म्हणजे सरांच्या वगैरे किंवा असं म्हणजे विरोध असं बोलू नये, पण जी खरी स्टोरी आहे ती तुम्हाला सांगितली. का तर त्यावेळी सरांनी मला लय म्हणजे अपमान पण केला आणि बॅचमध्ये सगळ्या इन्सल्ट बी मारायला आहेत, पण त्यावेळी मी काय बोलू शकत नव्हतो. आणि ते आज विषय झाला आणि अजून चांगले दिवस यायचे आहेत, पण तुम्हाला थोडक्यात सांगितलं असा विषय आहे. त्यामुळे काय लय आयुष्यात टेन्शन लय घेऊ नका, ठीक आहे. जे आहे ते आहे आणि व्हायचं ते होते, ठीक आहे. फक्त काम करत राहा. तर मी पण तेच आहे, का तर मी बी ह्याच्यात लय असं टेन्शन घ्यायचो. आता थोडं रिलॅक्स आहे, रिलॅक्स म्हणजे अभ्यास आहे, पण थोडं हे आहे. म्हणजे कसं आहे, आपली जर चांगली कर्म असतील, म्हणजे आता मी काय कुठलं वाचून बोलत नाही, पण अनुभव सांगतो यो. आपण जर चांगली कर्म केली असेल तर आपल्याला कोण ना कोण कसं ना कसं मदत करणारच आहे, ठीक आहे. तर ते कुणबी दाखल्यासाठी झालं किंवा अजून बऱ्याच गोष्टी आहेत. तर तिथं प्रत्येक एक्झाम्पलचं मी असं रेफरन्स देत नाही, पण सरासर सांगतो की चांगलं काम करत राहा, तुमच्याकडे जेवढी मदत होते तेवढं राहा. असं कुणाबद्दल कपटी बिपटी असं विचार करू नका. तर ते सरांनी मला एवढं केलं, पण मी कधी त्यांच्याबरोबर म्हणजे त्यांच्याबद्दल ह्या चॅनलवर कधी विरोधात बोललो का किंवा काय झालं का, असं नाही, ठीक आहे. जे आहे ते त्यांचं त्यांचं, प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो आहे, ते त्यांचं त्यांचं म्हणजे हेच जरा मला अक्कल आले आहे, हेच तुमच्यासोबत शेअर करतो आहे. आता मी आलो आहे रूमवर, त्यामुळे म्हणलो आज विषय झाला तर सांगूया. नंतर माझा बी जरा कॉन्फिडन्स वाढला की जी येणार आहे ती मागे येणार आहे, ठीक आहे. आणि आपण काय आहे हे आपणाला यातनं कळते. आणि तुम्ही जर म्हणजे कपटी बिपटी काय डाव केला किंवा फसवायचा प्रयत्न केला तर म्हणजे मला माहीत आहे की ते आपल्या संघ पण फसवणूकच होणार आहे, आपल्याला पण कोणतर फसवणार आहे आणि आपल्याला पण लॉसच होणार आहे. त्यामुळं दुसऱ्यांना कसं चांगलं करता येईल हे जरा बघा, ठीक आहे. वाईट कोणाचं करू नका, चांगलं करायचं नसेल तरी राहू दे, पण वाईट कोणाचं करू नका, ठीक आहे. मदत करा एकामेकाला. तुम्ही कोणाला जर मदत केली तुम्हाला भविष्यात कोण कसं ना कसं मदत करणारच आहे, ठीक आहे. असा विषय आहे. त्यामुळं हे मला सांगायचं होतं. आणि व्हिडिओ कसा वाटला मला सांगा. मला जाऊन आता मॉक सोडवायचा परत, तो एक पेपर आहे आणि 1 तारखेनंतर आणि दिल्ली पुणे कुठेतरी जायचं आहे, ठीक आहे. तर ती आणि प्लॅनिंग आहे, पण त्याच्या आधी अभ्यास होते. व्हिडिओ काय लई एडिट नसतोय, तुम्ही बघताय त्याबद्दल thank you, ठीक आहे. आणि असंच व्हिडिओ टाकणार आहे मी, अनुभव ॲक्च्युअल. तर मी स्क्रिप्ट केली किंवा एडिट केला तर ते रिअल जे आहे टॉक ती येत नाही हो, म्हणजे व्ह्यूज येतील पण जो रिअल टॉक आहे तो समजणार नाही लोकांना. मी ज्या फेजमधनं झालो ते मला ॲक्च्युअल फेज दाखवायला.
व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बाय.